How cute तुझी छत्री.
सो कोकणात शेतीच्या कामांना चालू सुरुवात झालेली आहे. कोंबडा आहे राखणीसाठी. पराक्रम दाखवतो.
मी चालले पप्पांसोबत भाजी काढायला. काय करताय हो? ओ, कुठे चाललात? मी सांगितलं अळू आणायला, म्हणजे मला वाटतं पप्पा तिथे जेवढा अळू आहे तो सगळा घेऊन जा.
मुलींशी बोलायचं पण नाही खरं.
भयंकर पाऊस पडतोय, भयंकर.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आणि आपण आता अंगणामध्ये बसलोय. सकाळ म्हणजे तरी आता किती वाजले असतील, साडे दहा अकरा वाजले असतील मे बी, अकरा अकरा वाजून गेले. आम्ही असं जरा टाइमपास करत अंगणात बसलोय. आजचा आमचा काही प्लॅन आहे, आम्हाला काहीच आयडिया नाही आहे. सो तुम्हाला दाखवू आजूबाजूला जर आम्ही कुठे गेलो थोडंफार फिरायला तर आम्ही तुम्हाला दाखवू नक्कीच. आणि आणि काय नाही.
हा, कुछ तो नया दिख रहा है. क्या है ये? काय आहे यार?
अरे प्रोडक्ट आहे, मस्त आहे.
भाई, आपली मालवणी चॅनल, आपण मालवणी बोलत नाही. काय या, काय आणलं यार?
आपण मालवणमध्ये नाही ना सगळे.
मग काय आला?
Let me show you guys, this is a product ज्याची मी आता ऍड शूट करणार आहे.
हम्म.
त्याची मी आता ऍड शूट करणार आहे.
हा, मस्त दिसतंय काहीतरी. इन डिटेल तुम्हाला त्या ऍड मध्ये माहित पडेल.
हा, मी तुम्ही इंस्टाग्राम पेजला जर मला फॉलो करत असाल तर मी तिकडे ऍडव्हर्टाइजमेंट वगैरे काय असेल, प्रमोशनल वगैरे, म्हणजे ज्या ऍड असतील त्या मी टाकते तिकडे. तर ह्याच्या आधी पण मी दोन तीन जसं सोनचाफा सोपची केलेली मी ऍड, त्यानंतर इंग्लिश लर्निंग क्लासेस एक ऍड केलेलं, त्यानंतर आता ही रांगोळीची ऍड आहे. प्लस आपल्या कोकणामध्ये एक मधुशोभा करून होमस्टे होमस्टे स्टार्ट झालंय, त्याची पण मी एक ऍड केलेली, ती पण मी टाकली आहे माझ्या पेजवर. सो माझं जो I D आहे Harsha one two nine five, तर तुम्ही जाऊन हर्षदा मोरे टाकला तरी येईल. तुम्ही मला इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता. ह्याची पण मी ऍडव्हर्टाइजमेंट करून आता इंस्टाग्रामवर टाकणार आहे.
हम्म.
You can see beautiful product, खूप छान वाटतंय. म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप घाई आहे, रांगोळी वगैरे काढायची आहे आणि घरामध्ये पूजा आहे, काही असेल, तर तुम्ही नक्की हे प्रोडक्ट यूज करू शकता.
आणि तिथे मस्त पाऊस चालू झालाय. छान वाटतं एकदम गार यार. सगळं ग्रीन झालंय पूर्ण. सगळ्यात भारी सीन तुम्हाला दाखवतो. हो.
मी सध्या तुम्हाला एकच ओपन करून दाखवते.
हे बनलेलं आहे खऱ्या रांगोळीचं. Can you imagine? ही खरी रांगोळी आहे गाईज. म्हणजे हे जर तुम्ही लावलं ना, अं, घरी काय पूजा वगैरे असेल तर कोणाला कळणार सुद्धा नाही की रांगोळी तुम्ही हाताने काढली की स्टिकर आहे तो. कुठे चाललास? माझ्यासोबत येतोय, चल. मला माहिती आहे कुठे चाललंय. Let's go somewhere. पाऊस पडतोय गावी आज. वाव, how cute तुझी छत्री.
माझी नाही.
मस्त वाटतंय इकडे पावसामध्ये. देवा, असाच पाऊस पडत राहू दे.
सो कोकणात शेतीच्या कामांना चालू सुरुवात झालेली आहे. इकडून इकडे तर नांगरून पण ठेवलंय, इकडे तरवा लावलाय. भारी वाटतंय. छत्र्या मिळाल्या त्या पण गळक्या होत्या, त्यामुळे पूर्ण भिजलोय. किती मस्त.
काय आम्हाला चूल आहे की आम्ही एवढ्या मोठ्या पावसात बाहेर आलो.
हा,
भिजायचंय आम्हाला, भिजायचंय. पहिला पाऊस.
खरंच चांगलं वाटतंय. पावसात भिजलोच नाहीये. मुंबईच्या पावसात भिजण्यापेक्षा बोललो गावाच्या गावी येऊन गावाच्या पावसात भिजलो.
मस्त पाऊस पडतोय. काय खरं नाही बाई गावाचं.
आम्ही तोपर्यंत विचार करतोय जरा हम्म, पाऊस पण चालूच आहे, तो काही थांबणार नाही.
हम्म.
सो जरा देवळात जाऊन येऊया. देवळात तर इथून जरा राऊंड मारून वगैरे येऊया.
गावचा पाऊसच चांगला वाटतो मला. मुंबईतला अजिबात आवडत नाही. जाम चिखल बिकल असतं. इकडे चिखल झालं तरी काय प्रॉब्लेम नाही, काय वाटत नाही एवढं.
स्वच्छता
स्वच्छता आहे. मुंबईला खूप खूप घाण असतं.
घाण असते, नाले <laughs> वगैरे सगळं भरून निघतं.
मला नाही आवडत मुंबईचा पाऊस.
ठीक आहे, ओके. आपापलं मुंबईमध्ये जसं तुमचं करिअर होतं, मुंबई जशी धावते करिअरच्या मागे, तेवढंच पीस आणि शांतता गावी आहे. आणि आम्ही तर ऍक्च्युली ऑफ सीझन आलोय, त्यामुळे आम्हाला तर खूपच शांतता मिळाली आहे.
कसला ऑफ सीझन, भारी सीझन आहे हा.
अरे ऑफ सीझन म्हणजे लोक नाही आहेत गावी, तेवढे कोण नाही आहे, त्यामुळे शांतता आहे.
<laughs> हा, आता जून जून स्टार्टिंग आहे, त्यामुळे एवढा काय क्राऊड नाहीये. आता डायरेक्ट गणपती गणपती गणपती.
आम्ही ऍक्च्युली आता उद्या राखण देणार आहे, देवीला राखण द्यायची असते, सो त्यासाठी पण आलोय.
हम्म.
सो
देवीला राखण द्यायची असते की जागेला राखण द्यायची असते?
I don't know, सो जागेला राखण द्यायची असते, आम्ही त्यासाठी आलोय.
जागेला देतात. हा कोंबडा आहे राखणीसाठी. मजा करतोय आता.
हम्म. अरे नाही.
कशी चालते ग? इथे नांगरलेलं आहे. क्या बात आहे, चॉकलेटी चॉकलेटी डेअरी मिल्क.
हम्म. हम्म. हा ठीक आहे, चल बाय. अभि सोबत फोनवर बोलता बोलता मी पराक्रम केला
पराक्रम दाखवतो,
आणि मी लिटरली व्हाईट कुर्ता घातलेला यार.
पण तो खराब नाही झालाय, नशीब.
तो होणार आता खाली टेकला की.
हा मग वरती तिकडून चल ना त्या साईडने, मग तिकडे पाण्यात धुवू चल. दुसऱ्यांच्या अंगणामध्ये येऊन पाय धुते, काय वाटतं का तुला?
There is no other option left.
पाऊस गेलाय आता. गणपती व्यतिरिक्त पावसात मी पहिल्यांदाच आलोय कोकणात. क्रेडिट गोes टू हर्षदा, कारण यांचं गाव जवळ आहे, त्यामुळे एवढं वाटत नाही काय आल्यासारखं. अडीच ते तीन तासामध्ये चिपळूणला येतो. आमच्या गावी जायला आठ नऊ तास लागतात.
So what? अडीच तीन तासात जर तुला प्रॉपर कोकणात यायला मिळतंय, त्याच्यापेक्षा भाग्य कोणाचं असेल.
मग तेच बोलतोय ना, म्हणून बोललो काहीच वाटत नाही एवढं.
आता जरा रोडवर आलो आहे बाहेर आणि मे बी म्हणजे अजून पण केवढी संध्याकाळ झाली नाही तरी तुम्ही बघू शकता किती काळोख आहे. म्हणजे एकदम असं मळबच झालंय, अजिबात ऊन नाहीये, कारण की भरपूर पावसाळी बोलतात ना काय ते ढग आलेत, त्यामुळे नो ऊन. आणि इथे आहे आमच्या सुकाई देवीच्या मंदिराचा गेट, स्वयंभू श्री सुकाई चंडिकाई देवी प्रवेशद्वार. तुम्ही जर कधी आलात या साईडला तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, खूप खूप सुंदर मंदिर आहे. हे आहे वैजी मालघर, जर तुम्हाला माहीत असेल, चिपळूणमध्ये.
हम्म. आणि पालखीचा शिमग्याचा सोहळा खूप मोठा असतो.
खूप आम्ही शिमग्याचा व्लॉग केला आहे बाय the way, तुम्ही जर नाही बघितला तर आत्ता जाऊन बघा, लाईक करा आणि त्या व्लॉगला. खूप मस्त व्लॉग झाला, कारण की आमच्या घरी पालखी येते, ऑब्व्हियसली सगळ्यांच्या घरी जाते शिमग्याला, त्यामुळे आमच्या घरी जी आलेली तेव्हाचा आम्ही शूट केलेला आहे, तर ते तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आणि गावचे कोकण ब्लॉग्सचे तुम्ही सगळे ब्लॉग्स बघू शकता, कोकण सिरीजचे. लग्न झाल्यापासून आमच्या गावच्या फेऱ्या थोड्या जास्त झाल्यात, कारण की प्रत्येक सणाला आपल्याला गावी यावंच लागतं.
गावी यावंच लागतं. गुढीपाडवा झालं, आता गोंधळ झाला. गोंधळाला तर खूपच दिवस होतो, सात दिवस होतो गावी. आणि आता गणपतीला परत यावं लागेल.
हम्म.
आता ही जरा शॉर्ट पिकनिक होती आमची, सॅटर्डे संडे सुट्टी होती म्हणून मग जरा गावी आलो, मजा आली.
हम्म.
आता उद्या परत जायचं मुंबईला.
हम्म.
चिप
हम्म. गावी जर आपण आलो ना आणि काय केलं नाही तरी ऍक्च्युली खूप चांगलंच वाटतं. असं काही नाही की येऊन तुम्ही असं भरपूर फिरलंच पाहिजे, मज्जाच केली पाहिजे. तुम्ही घरात जरी तुमच्या राहिलात ना दोन दिवस येऊन, खूप खूप सुख वाटतं.
हम्म.
अंगणात बसून तो पाऊस बघत होतो आम्ही सकाळी, है ना.
हा, मजा आली पाऊस बघायला, मस्त पाऊस.
<laughs> ऍक्च्युली गावीच छान वाटतोय तो. असं मुंबईला गेल्यावर परत ट्रॅव्हलिंग मध्ये बँड वाजणार आहे. पाय आत जाणार मम्मी, मम्मी पडशील.
अगं सांगते तुला. Good morning guys, welcome back. आणि ही दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि मी इथे वाट बघत बसली आहे. दिवेशी दिवेश गेला आंघोळीला आणि अजून चहा नाश्ता बाकी आहे, तर मी कॉफी बनवणार आहे, ती आता मी बनवेन. आणि मग मी इथे मस्त पावसाचा आस्वाद घेत कॉफी पीत बसणार आहे. आणि इथे माझी मम्मी ऐकते मी काय काय बोलते ते. काय करून आले तू चिखलात जाऊन?
फिरून आले.
चिखलात फिरायला जाता पाय रुजवायला? तुला एवढा कळत नाही तिकडे नांगरलेलं आहे? उगाच आपलं शायनिंग मारायला. सगळे चिखलाचे पाय घेऊन आले घरी.
हा बघ त्या भिंतीवर बसलाय बघ,
भिंतीवर?
दिवाळ बोरिंगच्या इथे.
अच्छा, हा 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 हा,
मुंगूस मुंगूस.
बघतोय आमच्याकडे. मुंगूस, ए मुंगूस, मुंगूस, हा बघ बघितला, ये ये. ओ, तर माझ्या पप्पा तिथे भाजी काढतात, तुम्ही बघायला जाते कशी काढतात ते. झाली भाजी काढून
हा मिळाली इथे आहे.
तुमची? झाली भाजी काढून काका?
हे बघ,
ही कुठे भेटली भाजी?
हे इथे इथे भाजी येते ना, आता पाऊस पडला ना.
जायचं मला तिथे ह्या टाकळा काढला
टाकळा.
हम्म. हो हा हो हा हा हो हो हा हा हो हा.
हम्म, असं ओळखता कसा येतो एवढा?
मग
ओळखायला काय ते पानं समजतात ना.
आणि इथं कसं उपटायला चांगलं मिळालं. ओले ह्याची हीच माती होती ना, त्याच्यावर काढायला चांगलं.
हा,
ते हा इकडचा काढायला मिळणार नाही,
आता हळू काढायचं.
हळू काढायचं.
अळू कुठे आहेत?
ते वाड्याजवळ, आमच्या वाड्याजवळ त्याला थोडा वेळ होऊन घेतला ना, किती वाढेल.
अच्छा तिकडे. सो गाईज, मी चालली पप्पांसोबत भाजी काढायला आणि पप्पा पुढे निघून गेलेत, मागेच राहिली व्हिडिओ करत बसली म्हणून. So let's go. पावसाला परत चालू झालं, जरा थांबले ना म्हणून बाहेर आली मी घराच्या. अँड this happen. काय करताय हो?
रस्ता ते काटे आहे का ते पावसात पहिलं आहे ना, ते लागायला ना.
हम्म,
का हळू काढायचं.
ओ
हा हळू, हा काळ्या कांडाचा हळू, हा आपण जास्त खातो.
हम्म,
सफेद तर जरा खाजवतो, खाजवतो.
भरपूर आहे ना इकडे.
हा तो आतमध्ये पण आहे. तो पाऊस थांबायला पाहिजे.
पाऊस जोरात आला.
तो कुठे चाललात पप्पा? होत आहेत की नाही अळू काढून?
काय छत्री धरतेस की काय करतेस?
छत्री धरून तुम्ही लोक तुम्ही पळत्या माझ्यापासून लांब लांब. बाई, यांची तर काही होत नाही भाजी काढून. मी आले आतमध्ये कारण मी आंघोळ केलेली, त्याच्यामध्ये मी भिजली पूर्ण. अशा प्रकारे बायकोने दिलेल्या ऑर्डर प्रमाणे पप्पा आणि काका दोघं पण अळू काढतायत आणि त्यांचं अजून झालं नाहीये. आणि मला घरी जाऊन थोडा नाश्ता पण बनवायचा आहे. दिवेश वाट बघत असेल. सो मी आता घरी पळतीये आणि मी प्लेन रस्त्यावरनं जाते. मी आतून नाही जात कारण की मी एकटीच आहे ना, पडली बिडली कुठे तर, त्यामुळे मी प्लेन रस्त्याने जाते. हा बघा रस्ता उलटा फिरून दाखवला. तर let's go home. जरा चाय वगैरे बघते बाबा, आणखी ह्यांचा एवढाच होणार नाही. मम्मीने सांगितलं अळू आणायला पाहिजे. मला वाटतं पप्पा तिथे जेवढा अळू आहे तो सगळा घेऊन जाणार, तसं मला फील येतो आता. खूप वेळ झाला कारण आम्हाला इकडे येऊन. सो मी जाते. तो गाईज, मगाशी जे आम्ही गेलो ना ते इथे होतो आणि इथून आम्ही सरळ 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 चालत गेलो आणि हा रस्ता डायरेक्ट रोडला जॉईन होतो. तर आम्ही इकडनं गेलेलो आणि आता मी हा या ह्या रस्त्याने आली सरळ. तो म्हणजे असा पूर्ण गोल फिरून इकडनं आली, कारण की इकडनं ना थोडं मगाशी जाताना मला वाटलं की तिकडे सगळं पीक वगैरे केलं ना, असं दलदल पण झालेली थोडंफार शेती केल्यामुळे. सो मी डायरेक्ट आली बाबा. आता मला दिवेश बोलत असेल की कुठे राहिली ही, कधीची गेली आहे करून. आमचा मॅगी बनवायचा प्लॅन होता आणि हा बिचारा गेलेला दुकानावर मॅगी आणायला आणि आता माझी वाट बघत असेल. बाई, आ गई हूँ मैं चल चल के. गावी किती पण चालत, मुंबईला मला थोडं चालायला सांगा तुम्ही, माझ्याने होत नाही चालायला. आणि गावी किती पण, आता मी एवढी रोडवरनं चालत आली बट स्टील मला असं वाटलंच नाही की मी जास्त चालली आहे करून, जास्त दम नाही लागत. अच्छा लगता है भाई, अच्छा लगता है. आणि मी घराजवळ पोहोचली अशा प्रकारे. You can see माझं घर. इथे ऍक्च्युली काय आहे, इथे आधी खूप झाडं होती, सो इथे बाण टाकायचा आहे थोडा, इथं काम चालू आहे त्यामुळे नाही माझं घर. आता बघू दिवेश काय करतोय घरी जाऊन. नॉर्मली दिवेश अंगणात बसलेला असतो पण दिसत तर नाहीये मला. तो कुठे गेला काय माहिती. ये देखो,
किती वेळ काय बोलत इतका वेळ? तुला करायची की नाही शूटिंग?
इथे चाललाय आमचा नाश्ता. पाऊस थोडा कमी झाला आता. Let's see आगे आगे होता है क्या.
हम्म
कसलं भारी वाटतं बघ.
चला.
सो गाईज, आम्ही शाळेत आलोय.
मास्तर नाही,
आम्ही ठरवलं शिकायचं आता परत लहानपणापासून. आणि ही आहे जुनी शाळा इकडे,
पोरा पण नाही, मास्तर नाही.
जिथे माझे पप्पा शिकलेले. आणि इथे आता बांधली ती नवीन शाळा आहे. आणि त्या साईडला जे दिसते ना ते बालवाडी. आता शाळेला सुट्टी आहे ना सध्या? नाही, आज संडे पण ऍक्च्युली. शाळा चालू झाली आहे की नाही मला माहित नाही अजून.
चालू झाली.
ही मुलं अशी टवाळकी, ह्यांना वर्गात बसायला नको, ह्यांना बाहेर येऊन टाइमपास करायला पाहिजे. तुला आतमध्ये शाळा भरली आहे ना, जा ना.
आम्ही हेच करतो साहेब, वाजवायला बँजो पार्टी.
हो ना, आणि तुमचे टीचर तुम्हाला काहीच नाही बोलायचे.
चांदना चांदना झाली रात, चांदना चांदना झाली रात.
पाहत होतो वाट, ना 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 ना. शाळेची आठवण येते.
मग अशीच होते ना बाग आपल्याला.
हम्म. चला, काही गोष्टी याच्या लाईफमध्ये परत नाही मिळत. काश तू वर्गात माझ्या मागे बसणार असतास.
का?
असंच.
कारण मी शाळेत भरपूर शांत होतो. पण
काय फायदा,
शांत म्हणजे मी एक माझं काम माझं भलं माझं एवढंच होतं.
आपण असे बसलो असतो ना मग मागे पुढे.
हम्म मी मुलींशी बोलायचं पण नाही खरंच.
चांगली गोष्ट आहे. Good for you and me as.
मी फक्त अरे मुलांसोबतच असायचो, मुलं मुलंच असायचो आम्ही, मुलींसोबत जास्त बोलायचंच नाही. कॉलेजमध्ये आल्यावरती जरा मुलींसोबत संपर्क आला आमचा.
काय ग्रीनरी वाटते यार पावसात. पण एवढे अळू आणले. हम्म.
बिचारा रे बिचारा.
ही टाकळाची भाजी आहे आणि अळू. हॅलो गाईज, आणि तुम्ही असा विचार करत असाल की मी काय एवढी नटली आहे, कारण की एक प्रोडक्ट शूट करून घेतला आम्ही जस्ट. रांगोळीचा प्रोडक्ट आहे कलाकुसर. मी माझ्या इंस्टाग्राम पेजवर त्याची ऍडव्हर्टाइजमेंट टाकेन, तर तुम्ही नक्की प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. It's a good product, so of course you can order it. Divesh तसाच आहे तो, माझा हे आहे, काय बोलतात ते शूट करतात त्याला, D O P D O P cameraman Divesh Chavan.
D O P. Camera.
So त्याने शूट केलंय. तर आज घरी निघण्याचा आमचा प्लॅन होता, बट आम्हाला अशा प्रकारे तिकीट नाही मिळाली आहे. आम्ही शताब्दीने जाण्याचा प्लॅन होता आणि आम्ही येताना पण तत्काळ तिकीट काढून आलेलो. सो आम्हाला वाटलं की आम्हाला जाताना पण मिळेल तिकीट, बट जी नाही मिळाली. तो आम्हाला काहीच कळत नाही की आम्ही कसं जाऊ, काय करू ते. उद्या सकाळी जाऊ मम्मी पप्पांसोबत की कसं निघू, काहीच आयडिया नाही. तर जे काही करते तुम्हाला आम्ही दाखवू ऑब्व्हियसली. आता सध्या तरी विचार चालू होता, पटापट काढते सगळं, म्हणजे पटापट मेकअप वगैरे धुते, कारण की जास्त वेळ कंटाळा येतो, मग बोर होतं, चेहरा एकदम जडजड वाटायला लागतो. पण तुम्ही मला सांगा मी कशी दिसते? आज मी अंबोडा बांधलाय, कारण की मी नॉर्मली केस सोडते, कारण की दरवेळी आतापर्यंत जेवढ्या सणांना मी रेडी झाली आहे ना, मी घाईघाईतच झाली आहे. आणि आज मला खरंच खूप शांत टाइम मिळाला, सो मी अंबोडा वगैरे बांधला. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता अजून सुद्धा पाऊस पडतोय चिपळूण मधलं. मी सध्या सांगू शकते, चिपळूण मध्ये कालपासून खूप जास्त भयंकर पाऊस पडतोय, भयंकर. म्हणजे रात्री पण एवढा पाऊस पडत होता, आवाज येत होता. सकाळी उठून बघितलं तर मला इकडे सगळं तळं बिळं साचलेलं दिसलं. आणि आम्ही काल आलो तेव्हा पाऊस सुरू झालाय, तो अजून पाऊस थांबलेला नाहीये. मज्जा आहे. तुला काय बोलायचं?
मस्त वाटतंय. मला पाहिजे पाऊस, फक्त घरी जाताना थांबू दे. <laughs> अडकायला अडकायला नको काही.
स्वार्थी असतात माणसं, स्वार्थी. ट्रेन पण अडकायला नको, हा तो एक मेन प्रॉब्लेम होऊन जातो यार. पाऊस असेल तर ट्रेन खूप लेट असतात. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचे मे बी सिक्स थर्टी झाले आहेत. आम्ही उठलोय सकाळी पाच वाजता. मम्मी तर त्याच्या खूप अगोदर उठली आहे. आणि तुम्ही बघू शकता पाऊस हा अजूनही थांबला नाहीये. तो बोलली ना मी, दोन दिवस कंटिन्यू पडतोय, चिपळूण, रत्नागिरी सगळीकडेच. त्यामुळे काही खरं वाटत नाही आम्हाला. सो आम्ही तर मुंबईला निघालो आहे. आमची कालची तिकीट आम्हाला नाही भेटली, कारण आम्ही तत्काळ ट्राय केलेली, बट नाही भेटली. सो आम्ही आता निघतोय. अं, तर मी व्लॉग एंड करायला इकडे आलेली. बाय गाईज, परत भेटू जेव्हा आम्ही परत कोकणात येऊ. अं, तुम्हाला नक्की दाखवू आम्ही इकडची हालचाल. तर सध्या तरी खूप पावसाळा आहे. सो बाय, आम्ही चाललो मुंबईला.